या चर्चा बैठकीमध्ये संसृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीला लाग लाभलेले अध्यक्ष सुधाकर भाऊ वाडीवासी महिन भाऊ यांना माझा नमस्कार.
मैन भाऊ.
तसेच आजच्या बैठकीला लाभलेले मार्गदर्शक वैद्यजी, ठाकरे काकाजी, ज्येष्ठ सेवक सुधाकर भाऊ यांना माझा नमस्कार. आणि उपस्थित असलेले सेवक सेविकांना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पहा, या मार्गामध्ये सर्वच दुःखी येतात आणि हा दुःख दुःखाचाच मार्ग आहे. पण आपण म्हणतो दुःखा दुःख आले तेव्हा आपण त्या भगवंताला जवळ करतो, ध्येयानं कार्य करतो, चर्चा बैठकीला महत्त्व देतो, हवन कार्याला महत्त्व देतो. पण आपले जेव्हा पक्के झालो आणि त्यागाचे हवन झाले का धीरे धीरे आपण त्याला विसरत जातो. का कारण का त्याच्यानं भगवंतानं आपल्याला सर्व सुखसुविधा दिलेल्या असते. आपल्या जीवनामध्ये जे बी दुःख असते ते दुःख दूर करून भगवंत आपल्याला सुखसुविधा देते. म्हणून ते आपण त्या परमेश्वराच्या कार्याला, चर्चा बैठकीला, हवन कार्याला थोडा थोडा आपल्याला विसर पडत जातो. असं होऊ नये. परमेश्वर परमेर परमेश्वराजवळ जेवढं तुम्हाला द्यासाठी आहे पण तुम्ही घेऊ शकत नाही, पण आपल्याला जे मागितलं भगवंत बाबांना जे सांगितलं आपण तेवढंसुद्धा आपण त्या परमेश्वराला देऊ शकत नाही. बाबांना काही आपल्याला जास्त काही मागितलं नाही ना, हार पेढा फूल, फक्त आपल्याला काय सांगितलं, फक्त आपल्याला बारा खडी दिली आहे. आपल्याला फक्त त्या बारा खडीच्या नुसार चाल, तो बी परिपूर्ण तर चालू शकत नाही, पण फक्त आपण त्या बारा खडीनं अगर चालण्याचा जरी प्रयत्न केला तरी आपल्या केसाले का सुद्धा मासाले धक्का लागत. तर एक माझाच एक अनुभव सांगतो. माझे त्यागाचे कार्य चालू असताना त्यागाचे कार्य चालू असताना मी कळमेश्वर या गावी गेलो.
नमस्कार.
हिवाळ्याचा टाईम होता, सहा ते सात. हिवाळ्यात म्हटलं तर संध्याकाळी लवकर लवकरच होते. आता सहा ते सातच्या दरम्यान माझ्या गाडीचे लाईट ॲटोमॅटिक बंद पडले. माझे त्यागाचे कार्य चालू, आता गाडीचे लाईट बंद पडले. त्या पिरियड तर सिंगलच रोड होता. आता घरी <clears throat> जायचं कसं विचार पडला. कार्यकर्ता काकाजीला फोन लावला, म्हणलं काकाजी अशा ना अशी घटना झाली आहे आणि माझे त्यागाचे कार्य चालू आहे.
नमस्कार.
बेटा म्हणते त्यागाच्या कार्यामध्ये ज्योतीचे खंडन नाही झाले पाहिजे आणि संध्याकाळची प्रार्थना झाली पाहिजे.
तू एक काम कर म्हणते, ज्या ठिकाणी तू आहे त्याच ठिकाणी म्हणते परमेश्वराले विनंती कर. थोडंसं पाणी घे म्हणते, तोंडात धुई आणि भगवंताले विनंती कर म्हणते, का परमेश्वराले सांग म्हणते का बाबा माझे त्यागाचे कार्य चालू आहे आणि माझी संध्याकाळची प्रार्थना करून घेणारे तुम्ही आहे परिवारासोबत, आणि जे बी माझ्या हातानं काही चूकभूल झाली असेल त्याची क्षमा माग म्हणते. तर ठीक आहे, तसंच केलं. बाजूला झालो, हात तोंड धुतला, भगवंताला विनंती केली, परमेश्वराला विनंती केली आणि बस गाडी चालू केली. गाडी स्टार्ट केली तर गाडीचा लाईट ॲटोमॅटिक चालू झाला. म्हणजे पहा त्या भगवंताला किती आपली फिकर आहे, किती आपली दया आहे. अशी ती शक्ती आहे हवारूपी का ते तुम्हाला दिसणार नाही पण कार्य करून जाईन, हे लक्षात ठेवा. तुमच्यावर जेव्हा बी अडीअडचणी येईन, दुःख येईन, ते शक्ती अशी आहे, अदृश्य अद्भुत शक्ती अशी आहे, निर्गुण निराकार आहे, दिसत नाही, पण ते हवारूपी शक्ती अशी, पण ते कार्य करून जाते, पण आपल्याला दिसत नाही. म्हणून फक्त जेवढं बाबांना आपल्याला सांगितलं आहे त्यानुसार चालण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा चालेल. परमेश्वरा या पंधरा दिवसात माझ्यासुद्धा हातानं भूलचूक झाली भगवंता, व्यवहारात लेनदेनमध्ये धंदापाणी आहे, याच्यात मा माझ्या हातानं काही चुकाबुला झाल्या, भगवंत मला क्षमा करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील, आई वाराणसी क्षमा करतील, इथं उपस्थित असलेले अध्यक्ष सेवक सेविकींना बालगोपाल मला क्षमा करतील. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.
बोला टांगलेजी.